नगरपालिका आणि नगरपालिकेचे काम सांगावे तेवढे धक्कादायक आणि धोकादायक सुद्धा आपल्या pusad शहरामध्ये सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. आता ज्या रस्त्यावर आपण उभा आहे तो रस्ता एक जीवघेणी रस्ता बनलेला आपल्या सर्व पुसदकरांना दिसत आहे आणि ते अनुभवत सुद्धा आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी जो pusad शहरामध्ये विविध कार्यालय आणि त्यांच्या मार्फत होणारा भ्रष्टाचार हा उघड करत असतो. तुम्ही सर्व pusadkar मला भरभरून साथ देता, त्यासाठी तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आपण ज्याप्रमाणे बघितलं महात्मा ज्योतिबा फुले चौक अर्थात बस स्टँड आणि तिथून जे कैलासवासी वसंतरावजी नाईक चौक या रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे ते सर्व pusadkar बघत आहे आणि सोसत सुद्धा आहे. तशाच प्रकारचा एक रस्ता आपल्या pusad शहराचा जो मध्यभाग आहे त्या ठिकाणापासून नेताजी सुभाषचंद्र बोस चौक यांच्यापर्यंत यांच्या चौकापर्यंत बनत आहे. परंतु रस्ता पाहिला तर धोकादायक जी स्थिती किंवा जो भाग म्हणायला पाहिजे तेच अक्षरशः या ठिकाणी आपणास दिसत आहे. शासकीय नियमावली कशा प्रकारे डावलून आपल्याला काम करता येईल आणि कशा प्रकारे आपल्याला आर्थिक मलिदा खाता येईल याचे स्पष्ट आणि दिसते उदाहरण म्हणजे हा सदर रस्ता. आपण सद्यस्थितीमध्ये उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नेताजी सुभाषचंद्र बोस चौक मधातल्या रस्त्यात. नगरपालिका अंतर्गत येणारा हा रस्ता. आता रस्त्याची स्थिती, रस्त्याची अवस्था सद्यस्थितीमध्ये दाखवू आणि त्याच्यावरून तुम्हीच थोडक्यात ठरवा, बाकी मी तुम्हाला सांगण्यासाठी आहेच. आता हा रस्ता ज्याप्रमाणे आपण बघितलं की आपण या रस्त्याची संबंधित सुद्धा बातमी लावली होती, पण ती बातमी होती या साईडची. जे माझ्या हाताचा उजवा भाग आहे जिकडून जे गाड्या येतात हा रस्ता. आता आम्ही ज्या रस्त्यावर सद्यस्थितीत उभा आहे हा जे महाराज चौक आहे तिकडे जाण्याचा रस्ता आहे. काहीच महिन्यापूर्वी जे नगरपालिकेचे नामधारी जावई आहे यांच्या मार्फत सदर रस्त्याचे बाजूच्या रस्त्याचे बांधकाम करण्यात आले होते. जर बांधकाम सद्यस्थितीमध्ये जर बघितलं तर ते बांधकाम पूर्णपणे उखडून पडलेले आहे आणि मोठमोठे खड्डे पडलेले आहे. तरीही नामधारी जावई किंवा कन्स्ट्रक्शन धारक किंवा खुद्द जे नगरपालिका विभाग आहे, बांधकाम विभाग यांचे अद्याप त्या ठिकाणी लक्ष गेलेले नाही. असो, त्या रस्त्याचे काम अजूनही पूर्ण झालेले नाही, ही महत्वाची बाब बरं. आता आपण दुसरा रस्ता पाहू. सद्यस्थितीत ज्या रस्त्यावर आपण उभा आहे तो रस्ता इकडे येऊन जा.
हा रस्ता दाखवून द्या. शासकीय नियम काय म्हणतो, कोणताही जर नवीन रस्ता बांधायचा त्यावेळी त्या रस्त्याला पूर्णपणे खोदावे लागते, ते माल मटेरियल दुसऱ्या ठिकाणी टाकावे लागते. या ठिकाणी नवीन मुरुम, नवीन थर यांची संरचना करून नंतरच रस्त्याची आखणी बांधणी करावी लागते. परंतु सद्यस्थितीत आपण ज्या रस्त्यावर आहे त्या रस्त्याची अवस्था काय म्हणते? आता हे माझ्या हातात मोठमोठे चिरे आणि या चिऱ्याच्या माध्यमातूनच सदर रस्त्याचे काम सुरू आहे. आता माझे बरेच असे मित्र आहे किंवा आपले व्ह्युअर्स सुद्धा आहेत जे सिव्हिल इंजिनियर किंवा त्या डिपार्टमेंटचे असेल किंवा शासकीय जे बांधकाम डिपार्टमेंट आहे त्या संबंधित असेल. आता त्यांनाच मी प्रश्न करतो की हे चिरे कोणत्या शासकीय नियमावलीप्रमाणे आहेत जे या रस्त्यामध्ये वापरल्या जात आहे? असो, शासकीय नियमाला कशा प्रकारे डावलून काम करायचं हे आपली नगरपालिका pusad यांना अतिशय चांगल्या पद्धतीने माहित आहे. परंतु एक धोकादायक बाब अशी यामध्ये की या रस्त्याचा वापर बहुतांशी pusadkar आणि pusadkar वगळता जे गावखेड्याची व्यक्ती आहे ते मोठ्या प्रमाणावर करतात. थोडं लहान लेकरांकडे दाखवून द्या. आता तुम्ही बघत आहे की धोकादायक बाब ही सुद्धा की या रस्त्यांचा वापर अशा प्रकारचे चिमुकले लहान लेकरं करत आहे. जर या रस्त्यावर याच रस्त्याच्या माध्यमातून जर एकांता अपघात झाला, जर याच रस्त्यावर अशा प्रकारचे चिमुकले जर मुलं मुली लहान मुलं जर त्यावर पडले आणि अशा प्रकारचा जर चिरा त्यांना लागला तर या जबाबदार कोण, हा सुद्धा मोठा प्रश्न इथे उद्भवतो. मी येतो विषय मूळ मुद्द्यावर. ज्याप्रमाणे मी म्हटलं की काहीच महिन्यापूर्वी हा रस्ता बांधकाम करण्यात आला होता, परंतु तेही आधा अधुरा. एकाच रस्त्याचे काम पूर्ण न करता दुसऱ्या रस्त्यालाही त्यांनी ब्लॉक केलं आणि रस्त्यामध्ये जे मोठमोठ्या गिटी ह्या टाकल्या आणि काही जर आम्ही विकास कामाच्या सोबत आहोत किंवा विकास काम करणारे आम्ही व्यक्ती आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर इथं केला जात आहे. परंतु ज्याप्रमाणे आता म्हटलं मी, लहान लेकरं या रस्त्याचा वापर करतात, गावखेड्यांचे बहुतांशी व्यक्ती या रस्त्याचा वापर करतात. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यामुळे रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडल्यामुळे जे गाड्या आहे, जे सायकल स्वार आहे, जे पैदल स्वार आहे यांना मोठा नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. वेळ परत्वे या ठिकाणी असे बहुतांशी अपघात झालेले आहे, त्यामध्ये हात पाय डोके सुद्धा फुटलेले आहे. त्या जबाबदार कोण? जो सामान्य व्यक्ती एक विश्वासाने या ठिकाणी येतो की जे आपले गावखेड्यात काम होत नाही ते काम पुसदला होतात. आता ही जी लाईन आहे ही लाईन व्यापारी लाईन आहे आणि कृषी जे विभाग आहे, खत बी बियाणे रासायनिक खते या संबंधीची ही पूर्णतः लाईन आहे आणि कापड लाईन सुद्धा आहे. आणि त्याच रस्त्याची जर अवस्था अशा प्रकारची असेल तर जे व्यापारी सुद्धा आहेत त्यांनी जाव कुठे, आपला व्यापार कराव कसा, हा सुद्धा मोठा प्रश्न इथे उद्भवत आहे.
कुठेतरी जे सामान्य व्यक्ती pusadkar यांच्या जीवाशी पूर्णपणे खेळण्याचा प्रयत्न की जे नगरपालिका आणि नगरपालिकेमार्फत बांधकाम विभाग, कंत्राटदार आणि त्यांच्या हाताखाली नेमलेले नाम मात्र जावई यांच्या मार्फत कुठेतरी अशा प्रकारचा भयावह भोंगळ कारभार आज सद्यस्थितीमध्ये आपल्या pusad शहरात सुरू आहे. ज्याप्रमाणे मी म्हटलं, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा प्रकारचे जे भ्रष्टाचारयुक्त काम आहे ते उघड करण्याचा प्रयत्न करत असतो आणि शासन दरबारी तर प्रश्न मांडत सुद्धा असतो. शासन त्याची दखल घेऊन वेळोवेळी निर्देश सुद्धा देत असते, परंतु जे वरिष्ठ निर्देश आहेत ते खालपर्यंत पोहोचतच नाही. जे मधातली शासकीय प्रणाली आहे कुठेतरी खालच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून ते जे आदेश आहे ते तिथेच दाबण्याचा प्रयत्न करतात आणि ही कुठेतरी भयावह बाब आपण आपल्या pusad शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर बघतो. अशाच प्रकारचे ठिकठिकाणी pusad शहरामध्ये रस्त्याचे काम हे फक्त खोदून ठेवलेले आणि अशा प्रकारचे चिरे हे टाकलेले आहे. जे काम पूर्ण करायला पाहिजे होते ते काम अद्याप तो पूर्ण झालेले नाही. त्यामुळे अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार आणि ठेकेदार यांना जर त्यांचा आर्थिक मलिदा मिळत आहे, परंतु सर्वसामान्य pusadkar, गावखेड्याची pusadkar, बाहेर गावून येणारे व्यक्ती यांना या रस्त्यांमुळे मोठ्या प्रमाणावर नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच बाब तुमच्या समोर मांडत आहे. आपण जी नगरपालिका आहे त्यांना एक विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर सदर जे काम आहे ते पूर्णत्वास न्या. मी विनंती करतो की हे जे रस्ता आहे लवकरात लवकर शासकीय नियमावलीला धरूनच तुम्ही पूर्ण करा, अन्यथा आपले चॅनल आहेच जे शासकीय नियमावलीप्रमाणे काम झाले किंवा झाले नाही हे दाखवण्यासाठी. आता बघू जे नगरपालिका आहे, नगरपालिका प्रशासन आहे, मुख्य अधिकारी, बांधकाम विभाग, कंत्राटदार आणि त्यांच्या मार्फत नेमलेले नामधारी जावई ठेकेदार आता हे या रस्त्यासंबंधी काय कारवाई करते. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.